नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघताय माय News & views. मी Dhananjay Lawande. तर आजचा विषय आज व्हिडिओचा असा आहे की कृषी पर्यटन म्हणजे काय आणि त्याची आवश्यकता काय. कृषी पर्यटनाचा अर्थ होतो की शेतावर सहल. शेतावर सहल कशासाठी पाहिजे की बरीचशी लोकं आता शहरामध्ये राहतात. लहान मुलांचं बऱ्याचशा आता सिटीमध्येच त्यांचं आयुष्य गेलेलं असतं. सिटीमध्ये ते शाळेत जातात, त्यांना माहीत नसतं की आपण जे अन्न खातो आहे, जे आपण फळं खातो आहे ते कुठनं येतात, ते कशी उगवतात, त्याची प्रोसेस काय असते. तर कृषी पर्यटन असं आहे की शेतावर जाऊन शेतीची माहिती घेणे. आता गव्हर्नमेंटच्याही लक्षात आलं की शेतकऱ्यांना फक्त शेती करणं काय परवडत नाही. आता मी बऱ्याच वर्षापासून शेती करतो आहे, साधारण 2007पासनं. 2007पर्यंत आमचे वडील बघत होते शेती. तर नंतर मग मी 2007 नंतर नोकरी बघून शेती बघायला लागलो. नंतर मग आम्ही ऊसाचं पीक काढत होतो. तर मी एकंदरीत मग अनुभव घेतला की शेतीमध्ये खर्च किती होतो, उत्पन्न किती होतं, शेतकऱ्याला काय काय त्रास होतात. आता ऊसाची शेती अशी असते की आपण त्याला 13 ते 14 महिने सांभाळावं लागतं. 13-14 महिने सांभाळून त्याला लहानपणापासून म्हणजे बेणं वगैरे लावलं की त्याला खतं वगैरे टाकावे लागतात आणि त्याला सारखं पाणी द्यावं लागतं. कमीत कमी 15 दिवसांनी त्याला पाणी द्यावं लागतं. काही काही वेळेला महिन्याने द्यावं लागतं. तुमची जमीन कशी त्याच्यावरती अवलंबून असतं. मग तुम्ही 12 महिने ऊस सांभाळल्यानंतर काय होतं की MSCB कधी कधी ती जी DP आपण ज्याला म्हणतो ट्रान्सफॉर्मर, ते कधी कधी उतरून ठेवतात किंवा शेतकऱ्यांनी काय लाईट बिल भरली नाहीत वगैरे असं तसं. आणि खेड्यात काही तसं मेंटेनन्स नसतो जास्त वाया लाईटचा, MSCBचा वगैरे, त्यामुळं वारंवार लाईट जातात. बरेचदा ब्रेकडाऊन झाल्यानंतर शेतकरी स्वतःच पैसे वर्गणी करून ते जमा करतात आणि रिपेअर करून घेतात. तशा बऱ्याच गोष्टी खेडेगावात असतात. शहरात जशी लाईट जात नाही तसं तिकडे भानगड नसते. तिकडे दिवसातनं कमीत कमी 4 वेळा तरी लाईट जाते. तुम्ही 12 महिने तुम्ही ऊस सांभाळता आणि शेवटच्या वेळी जर तुमचं ट्रान्सफॉर्मर बंद झालं तर मग तुमचं ते ऊसाला पाणी देता येत नाही. पाणी देता येत नाही की तुझं वर्षभर सांभाळलेला ऊस असतो त्याचं वजन घटतं आणि वजन घटले की ते नॅचरली शेतकऱ्याला नुकसान होतं. तसंच कधी कधी काय होतं की उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडतं, लाईट असते पण पाणी नसतं. मग ते काय प्रॉब्लेम असा होतो की लाईट आहे तर पाणी नाही आणि पाणी आहे तर लाईट नाही. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला तर ऊसही परवडत नाही. आणि ऊस तोडायच्या वेळेला काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांचे ऊस असतात. आता ऊस हे आळशाचं पीक असं म्हणतात. तर बऱ्याच जणांचे ऊस असल्यामुळं काय होतं की हे जे ऊस तोडणारे येतात ते काय करतात, तुम्हाला पैसे मागतात. आपल्याला वाटत असतं की अरे उन्हाळा आला आहे, आता पाणी कमी पडते, आपलं ऊस लवकर कारखान्याला गेलं म्हणजे आपले पैसे मोकळे होतील.
पण हे जे तोडीवाले असतात हे तुम्हाला काय करतात, अडून पैसे मागतात. साहेब तुमचं ॲक्च्युली ते सगळं फ्रीमध्ये असतं, कारखाना त्याला खर्च करत असतो, पण हे ब्लॅकचे पैसे तुमच्याकडे मागतात किंवा तुमच्याकडे तोड देतो, मला एकरी कमीत कमी 3,000 रुपये द्या, 4,000 रुपये द्या, म्हणजे तो तुमचा खर्च वाढतो. समजा 3 एकर ऊस असेल तर तुम्हाला ते 12,000 रुपये मागतात. किंवा ते म्हणतात मग आम्हाला एखादं बोकड द्या, बकरू द्या, म्हणजे त्यांची सगळी ती टीम पार्टी करणार आणि ते तुमचं ऊस तोडणार आणि एवढं करून पण ते येतील याची काही खात्री नसते. तर असा हा ऊसाच्या शेतीचा प्रकार आहे. बाकी तुम्ही जर समजा कडधान्य केली तर त्याच्यामध्ये खर्च तुमचा 15,000 झाला, तुम्हाला उत्पन्न येतं 10 किंवा 11,000, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा 3-4 हजार रुपये तोटा होतो, इतकं आतबून आहे. तर गव्हर्नमेंटने मग काय केलं की एक GR काढला की लोकांना शेतीवर सहल आणण्यासाठी परवानगी द्यावी म्हणून. तर त्याला काही जास्त असे खूप काही असे क्लिष्ट प्रोसिजर नाही आहे. एक ठराविक 2-3 लायसन काढावं लागतात आणि ते तुम्हाला शेतीचं कृषी पर्यटन चालू करतात. तर ह्याचा उद्देश असा आहे की लहान मुलं जी आहेत शहरामधली त्यांना शेतीविषयी माहिती व्हावी की बुवा गावरान गाय काय असते, गावरान बैल काय असतो, ते किती दूध देतात, कसं देतात, वासरू कसं असतं, पेरूचं झाड कसं दिसतं, सीताफळाचं झाड कसं दिसतं, आंब्याचं रोप कसं असतं, आंबे कोणत्या सीझनला येतात, काकडीचे वेल कसे असतात, किंवा रताळं कुठं जमिनीत येतं का वरती येतं, त्याच्यानंतर भुईमुगाच्या शेंगा कुठं येतात. तर ह्या बऱ्याचशा शहरातल्या लोकांना माहीत नसतं. तर हे त्यांना माहिती व्हावं यासाठी हे कृषी पर्यटन शासनाने त्यांना मान्यता दिली आणि GR काढलेलं आहे. तर कृषी पर्यटन हा कुठलाही शेतकरी करू शकतो ज्याचं शेत शहरापासून 3-4 किलोमीटर नगरपालिकेच्या हद्दीच्या बाहेर आहे आणि ते कमीत कमी 3 एकर किंवा जास्त एक कमीत कमी 1 एकर किंवा जास्तीत जास्त मग कितीही चालू शकेल जास्तीत जास्त. तर तुमच्या शेतावर मग ते सुविधा पाहिजे. तुमच्याकडे जर कोण पर्यटक आले तर त्यांचं दिवसभर मनोरंजन झालं पाहिजे, त्यांना माहिती मिळाली पाहिजे, शेती कशी करतात, शेतीची अवजारं कोणती, ट्रॅक्टरची अवजारं कोणती, पाणी कधी देतात, किती दिवसांनी देतात, किंवा पावसाळ्यामध्ये कोणती पिकं असतात, उन्हाळ्यामध्ये कोणती पिकं असतात. तर हे सगळं नवीन मुलांना शिकवण्यासाठी कृषी पर्यटनाचा उपयोग होतो. मग कृषी पर्यटनामुळं काय होतं की आपण जे शहरात राहतो, शहरातल्या लोकांना असं मोकळी हवा मिळत नाही. उन्हाळ्यामध्ये खूप टेम्परेचर असतं, लाईट जातात, आपण कसं तरी दिवस काढतो उन्हाळ्याचे. आता तालुक्याच्या ठिकाणी पण बऱ्याच वेळा लाईट जातात, हवा हवा नसते, सिमेंटची जंगलं झालेली आहेत. हे सगळ्यातनं बाहेर येण्यासाठी एक दिवस तरी थोडासा मोकळा पाहिजे, म्हणून हे कृषी पर्यटन आवश्यक आहे. तर कृषी पर्यटनाच्या ठिकाणी काय असतं की तुम्ही त्या शेतकऱ्याच्या शेतावर जाणं, त्याचं जे काही ते रोजचं त्यांचं जेवण असतं ते खाणं, त्यांचं चहा पाणी वगैरे असतं, त्यांचा पाहुणचार घेणं, शेतीविषयी माहिती घेणं, तिथं काही मनोरंजनाचे कार्यक्रम असतील तर ते अटेंड करणं, किंवा जर पोहण्याची सोय असेल तर पोहणं.
आणि त्याच्यानंतर बैलगाडी राईड असेल तर बैलगाडीमध्ये बरीचशी मुलं बसलेली नसतात, तर तो एक थ्रिल असतं की बाबा बैलगाडी कशी असते, कशी चालतात, कशी वळवतात. त्यानंतर ट्रॅक्टरमध्ये बरीच मुलं बसलेली असतात, मग ट्रॅक्टर राईड हा एक होऊ शकतो. त्यानंतर बरेचसे खेळ शेतामध्ये खेळता येतात. आता लहानपणी सूरपारंब्या वगैरे आम्ही खेळत होतो. आता ते काही तेवढी मोठी झाडं काही कोणी शेतात ठेवलेली नाही आहेत. आता मी जवळजवळ 800 झाडं लावलेली आहेत त्याच्यामध्ये शेतामध्ये. तर आपल्या धर्मग्रंथामध्ये पण सांगितलेलं आहे की झाडं लावणं हे एक पुण्याचं काम आहे. आता मी लहानपणापासून घरात आईवडिलांना सांगायचो आपल्याला आंब्याची झाडं लावायची, आपल्याला अमकी झाडं लावायची. तर घरातले काय म्हणायचे, अरे तिथे शेतात कोण ठेवणार आहे आंबे वगैरे. तर कसं आहे, शेतात आंबे कोणी चोरून नेऊ ठेवू हा उद्देश नाही आहे की आपला उद्देश काय आहे की झाडं लावणे. ठीक आहे, मी म्हटलं, मी असा विचार केला की आंबे समजा कैऱ्या तोडून नेतील, कमीत कमी सावली तर नाही नेणार ना तोडून. सावली तर आपल्याला मिळेल बा शेतात गेल्यावर निदान अर्धा तास एक आपल्याला सावलीत बसता येतं. ती जी थंड हवा असते ती शेतातली ती एक वेगळीच असते. आणि आपण जेव्हा प्रवास करत असतो कारने वगैरे, तर तेव्हा आपल्याला समजा आपल्याबरोबर टिफिन आहे, तर आपण जात असताना असं रस्त्यात असं आपली अपेक्षा असते की कुठेतरी मस्त छान गार सावली असावी, ते सावलीमध्ये आपण मस्त जेवण करावं, थंड पाणी प्यावं. पण तुम्ही आता हायवेने चाललं तर कुठलाही शेतकरी तुम्हाला शेतात येऊ देईल का? तुम्ही समजा आता 8-10 जणांचं ग्रुप चालला आहे, तुम्हाला वाटलं शेतामध्ये जेवायचं, तर तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या मनात भीती येईल की बाबा हा शेतकरी आम्हाला इथं बसायला परवानगी देईल का? कारण तुम्ही तिथं जाणार, तिथं बसणार, तिथं ते समजा थोडाफार कचरा होणार, तर शेतकरी असं काय अलाउड करेल असं मला तरी नाही वाटत. तर ह्यासाठी हे कृषी पर्यटन आहे. तर कृषी पर्यटन हा जो व्यवसाय आहे याच्यामध्ये शेतकरी तुम्हाला बोलवतो की या आमच्या शेतावर, आमच्या शेतामध्ये सावली आहे, त्या सावलीत बसा तुम्ही, तुमच्यासाठी आम्ही जेवण बनवतो, तुम्हाला काय कांदा लागेल, कैरी लागेल, हुरडा लागेल, हुरडा पार्टी करता येईल. तर शेतकरी ह्या सगळ्या सुविधा तुम्हाला पुरवतो आणि त्या कमीत कमी चार्जेसमध्ये पुरवतो. आता आपण हॉटेलमध्ये सगळ्या डिशेस खातो, पण जी शेतावर जेवणाची जी मजा असते की आपण जे घरगुती जेवण शेतावर जेवतो, भाकरी म्हणा किंवा चपाती म्हणा किंवा बाजरीची भाकरी म्हणा किंवा जी चुलीवरचं जे जेवण म्हणा, तर ते बाहेर कुठं मिळत नाही. आता तुम्ही जर बघितलं तर बाहेर लोकांचं ट्रेंड आहे की बाजरीची भाकरी मागवतात, ज्वारीची भाकरी मागवतात. ह्या गोष्टी आता कशा दुर्मिळ होत चाललेल्या आहेत. ह्या जर शेतावर मिळालं तर त्याची काय मजा एकदम वेगळीच असते. आपण वनभोजन करू शकतो. वनभोजन आपण आता लहानपणी आम्ही मराठी शाळेत असताना जायचो सहलीला वगैरे, ते की एकदम एक म्हणजे चंगळच असायची. मस्त डबे वगैरे घेऊन जायचे, मग सगळ्यांनी एकत्र बसून जेवायचं, एन्जॉय करायचं. सहल म्हणजे काय असतं ते काय मी सांगायची गरज नाही. तर तुम्ही आमच्या शेतावर असं सहलीला वगैरे येऊ शकता. महाराष्ट्रामध्ये असे कृषी पर्यटन केंद्र जवळजवळ 250 ते 300 आहेत.
तर तुम्हाला जे जवळ असेल तिथं कुठेही तुम्ही जाऊ शकता. तिथं तुम्ही बैलगाडीचं राईडचा आनंद घेऊ शकता. तुम्ही पोहू शकता एक तासभर, 2 तास, तुम्हाला काय आवडेल ते. त्यानंतर तुम्ही जिथं बोटिंग असेल तिथं बोटिंग करू शकता. ज्या ठिकाणी हॉर्स राईडची सुविधा असेल तिथं तुम्ही हॉर्स रायडिंग करू शकता. तर तुमचा असा दिवस मजेत जाऊ शकतो कुटुंबासहित. लहान मुलांना खेळायला तिथे झोके असतात, त्यानंतर घसरगुंडे असतात. त्यांना बघायला मिळते की बुवा हे कुत्र्याची पिल्ले कसे असतात, त्यांना कसं सांभाळावं लागतं, ते कसे जीव लावतात आपल्याला, वासरं कसे असतात, गावरान गाय कशी असते, जर्सी गाय कशी असते. तर ही जी माहिती पोरांना नाही आहे तर ती मिळावी हा कृषी पर्यटनाचा उद्देश असतो. तर आम्ही आता श्रीगोंद्याला नुकतंच कृषी पर्यटन चालू केलं आहे. तर तुम्ही एकदा भेट द्या आमच्या शेताला, लहान मुलांना घेऊन या, कुटुंबासहित या. तुम्हाला तिथं जेवणाची वगैरे सगळी सुविधा मिळेल. त्यानंतर चहा किंवा नाश्ता ह्याची सगळ्यांची आम्ही सोय केलेली आहे. पोहायला मिळेल, त्यानंतर बोटिंग करायला मिळेल, त्यानंतर बैलगाडीचाही आनंद तुम्हाला घेता येईल. तर तुम्हाला ज्यावेळेस सुट्टी असेल आम्हाला 1-2 दिवस आधी फोन करा आणि फोन करून सांगा की बुवा आम्ही तुमच्या शेतावर येतो एक दिवस. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमच्या शेतावर एन्जॉय करा. आमची जी 15 ते 20 प्रकारची जी फळझाडं आहेत ती बघा. आम्ही ती कधी लावली, तर ती कशी आली, त्याला आम्ही कसं जोपासलं, त्याला उन्हाळ्यात कसं सांभाळलं, याची सगळी आम्ही तुम्हाला माहिती देऊ. तर या मग तुमच्या कुटुंबाला घेऊन कृषी पर्यटन कसं असतं ते बघायला. आता मिनिमम चार्जेस हे कुठेही आपल्याला ते द्यावेच लागतात, कारण आजकाल आपल्याला नातेवाईक पण कोण काही फुकट काही देत नाही. बुवा या जेवायला, मग या तुम्हाला सगळं तुमचं पाहुणचार वगैरे करतो. आणि हे कृषी पर्यटनामध्ये कसं असतं की आपल्याला जे आपण लेबर हायर करतो त्यांची सॅलरी आपल्याला द्यावी लागते. आज एक माणूस जरी रोजचं बोलवायचं म्हटलं तर त्याला 500 रुपये रोज द्यावा लागतो. त्यानंतर गायांचं, बैलांचं ह्यांचं मेंटेनन्स असतं. त्यानंतर जे स्वयंपाक करणारे लोक असतात ह्यांचे पगार असतात. मग हे जे शेतकरी कुठनं काढणार, तर हे तुम्हाला त्या मिनिमम चार्जेस लावून ते चार्ज लावणार आणि देणार. तर आपण पैसे तसे बाहेर गेले की कुठेही खर्च करतो. तर कृषी पर्यटनाला काय असे काय खूप काही चार्जेस नसतात, ते रिजनेबल चार्जेस असतात. तर तुम्ही आमच्या कृषी पर्यटनाला भेट द्या, बघा तुमचे काही सजेशन असतील तर आम्हाला कंप्लेंट बुकमध्ये किंवा सजेशन बुकमध्ये लिहा. आपण त्याच्यामध्ये अजून डेव्हलपमेंट करू. व्यवसाय भरपूर आहेत करण्यासारखे, पण कृषी पर्यटन हा असा व्यवसाय की जो निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला आपल्या शेतामध्ये करता येतो, म्हणून हा आम्ही निवडला आहे. तर या मग, आम्ही तुमची वाट बघतो आहे. नमस्कार.